Friend, welcome welcome to all. तर चला मग आपण आजच्या सेशनला स्टार्ट करू फ्रेंड्स. तर आपल्याला संघराज्य व त्यांचे राज्यक्षेत्र हा सेशन पाहिजे फ्रेंड्स. तर तुम्हाला मी सांगतो, आपली पॉलिटीची बॅच कंप्लीट होईपर्यंत तुम्हाला फिंगर टिप्स ऑफ पॉलिटी, तुम्हाला पॉलिटी तुमच्या बोटावर असेल फ्रेंड्स. तुम्ही फक्त हे नोट्स रीड करा आणि तुम्हाला जो एक्स्ट्रा कंटेंट वाटेल, तुमचे आयोगाचे प्रिव्हियस इयर्सचे क्वेश्चन, ते फक्त ह्याच्यात ॲड करा फ्रेंड्स. तुम्हाला हे पॉलिटी ही एम लक्ष्मीकांत बेस्ड पॉलिटीचे नोट्स आहेत फ्रेंड्स. हे तुम्हाला तुमच्या फिंगर टिप्समध्ये हे नोट्स असतील फ्रेंड्स. आपल्याला मग हे सगळे आर्टिकल आहे जे आता विद्यार्थ्यांचं कसं आहे, आर्टिकलवर पण एक व्हिडिओ बना म्हणतात, आपण त्याच्यावर पण बनवू. म्हणजे कसं आहे फ्रेंड्स की ते प्रत्येक गोष्टीला कसं आहे फ्रेंड्स, अशी कमांडनी न्यावं लागतं आहे, बेसिकने. बेसिकने जर नेलो आपण तर आपल्याला काहीच अडचण येत नाही फ्रेंड्स. तर आपल्याला आपल्या राज्यघटनेचे आज कलम 1 ते 4 पाहिजे. आणि तुम्हाला मी असं म्हणतो, त्या जागेवर तीच कलमबद्दल आपल्याला ती कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायची, मध्ये आपल्याला असं घोकनपट्टी नाही करायची कन्सेप्च्युअल. तर आपण आज घटनेचा भाग 1 आहे, त्याच्यात कलम 1 ते 4 आपल्याला पाहिजेत फ्रेंड्स. तर कलम 1मध्ये काय देण्यात आलं आहे आपण पाहू, सगळं डिटेल पाहिजे आपल्याला. तुम्हाला मी सांगतो, पॉलिटीची ही सिरीज संपेपर्यंत कलम वगैरे तुमच्या फिंगर टिप्सवर असेल फ्रेंड्स. तर सर्वप्रथम कलम 1मध्ये काय दिले, संघराज्याचे नाव व त्यांचे राज्यक्षेत्र, हे कलम 1मध्ये दिले फ्रेंड्स. तर ते कसे फ्रेंड्स, त्याची तरतूद. तर कलम 1मध्ये असं आहे की इंडिया जो आहे, हा इंडिया अर्थात भारत हा राज्यांचा संघ आहे. म्हणजे फ्रेंड्स तुम्हाला इथं कळालं का, इंडिया हा जो भारत आहे तो असे कित्येक राज्यांनी मिळून बनलेला एक संघ आहे. म्हणजे आपण कसं म्हणतो, आपली जी शेल आहे, आपली शेल, त्यापेक्षा मी तुम्हाला एक सिंपल उदाहरण देतो. आपण घर बांधतो तर घर कसं तयार होतो फ्रेंड्स, आपल्या प्रत्येक विटा विटांची त्यात अशी काही किंमत असते फ्रेंड्स. प्रत्येक विटा विटांनी आपण थर लावून तो घराला एक चालना, एक दिशा मिळते आणि तो एक बिल्डिंग तयार होते. तसंच फ्रेंड प्रत्येक राज्य मिळून हा भारत एक काय झालं फ्रेंड्स, असा हा संघराज्य तयार झालेला आहे. तर कलम 1मध्ये दुसरा पॉईंट काय आहे, घटक राज्य, जे घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेश युनियन टेरिटरी यांचे नाव व त्यांचे राज्यक्षेत्र पहिल्या परिशिष्टात सांगितल्याप्रमाणे असेल, अशी तरतूद करण्यात आली फ्रेंड्स. त्याच्यानंतर कलम 1मध्ये सबकलम 3मध्ये पाहू आपण काय तरतूद आहे इथं. तर भारताचे जे राज्यक्षेत्र आहे ते पुढील 3 बाबी, भारताचे राज्यक्षेत्र तुम्हाला इथं आयोग विचारू शकतो कोणकोणत्या बाबींनी मिळून बनलेलं आहे फ्रेंड्स. तर सर्वप्रथम घटक राज्य, नंतर केंद्रशासित प्रदेश आणि जे भविष्यात आपण संपादित करणार आहोत असे काही प्रदेश, तर ह्यांचं मिळून भारताचं राज्यक्षेत्र बनले फ्रेंड्स. फ्रेंड्स हा खूप किचकट टॉपिक आहे, पण तुम्हाला मी जेवढं सिम्पल होईल तेवढं सिम्पल करून शिकवतो फ्रेंड्स. तुम्हाला नंतर ही सिरीज ज्यावेळेस संपेल त्यावेळेस तुम्हाला कळेल की किती इम्पॉर्टन्स होता आणि तुमचे कसे कन्सेप्ट वगैरे क्लिअर झाले फ्रेंड्स. तर तुम्हाला हे notes PYQ based notes आहे फ्रेंड्स. आपल्याकडे असंच असते, क्वालिटी असते, क्वांटिटी नाही. तर भारताचे जे राज्यक्षेत्र आहे ते कोणकोणत्या बाबीने बनून मिळून तयार झाले फ्रेंड्स, तर घटक राज्य, केंद्रशासित प्रदेश आणि भविष्यात जे आपण संपादित केली जातील अशी राज्य. पण जो भारतात संघ युनियन ऑफ इंडिया तो फक्त घटक राज्यांनीच मिळून बनलेला आहे फ्रेंड्स.
तर कलम 2मध्ये आपण पाहू, नवीन राज्य दाखल करून घेणे किंवा स्थापन करणे. नवीन राज्य दाखल करणे किंवा स्थापन करणे हे आर्टिकल 2मध्ये फ्रेंड, कलम 2मध्ये. तर या कलमानुसार संसदेला दोन अधिकार देण्यात आलेले आहेत. संसदेला कोणत्या कलम 2नुसार कोणकोणते अधिकार आहेत ते पाहू आपण पुढे. योग्य अटी व शर्तीवर नवीन राज्य निर्माण करणे, योग्य अटी व शर्तीवर नवीन राज्य निर्माण करणे. आणि नवीन राज्य स्थापन जर करण्याचं असेल तर तो अधिकार कोणाला देण्यात आला आहे फ्रेंड्स? बहुमताने पारित करायचं. म्हणजे कसं आहे ते संसदेलाच तो पण अधिकार. म्हणजे कसं आहे फ्रेंड्स, आधी आपण एक बिल तयार करतो, त्या बिलला आपण काय करतो, संसदेत वगैरे मांडतो. नंतर त्याच्यावर बहुमताने जर तो बिल पारित झाला तर त्यात ॲक्ट ते ॲक्टमध्ये रूपांतर कधी होतं फ्रेंड्स, त्याच्यावर लास्टला राष्ट्रपतींची स्वाक्षरी लागते. तर तसं आहे. तर त्यावेळेसचे आपण जे राज्यक्षेत्र आहेत आणि काही काही मेन इम्पॉर्टंट घटना दुरुस्ती केली त्यावेळेस ते आपण सगळं पाहणार आहोत. आणि कोणकोणते राज्य कधी निर्माण झाले आणि त्यांचे काही नाव वगैरे चेंजेस झाले तर तुम्हाला ह्याच्यावर पण क्वेश्चन येऊ शकतो, ते पण आपल्याला डिटेल पाहायचं फ्रेंड्स ह्या सिरीजमध्ये. तर सर्वप्रथम जे दादर व नगर हवेली, तर ती 10वी घटना दुरुस्ती कधी झाली? 1961मध्ये त्यावेळेस करण्यात आली. त्याच्यानंतर गोवा, दमन आणि दीव त्याच्या वेळेस 12वी घटना दुरुस्ती करण्यात आली कधी? 1962मध्ये. आणि सिक्कीम ह्या राज्यासाठी 36वी घटना दुरुस्ती करण्यात आली फ्रेंड्स कधी? 1975मध्ये. तुम्हाला हे लक्षात ठेवायचे घटना दुरुस्ती, ह्याच्यावर पण आयोग डायरेक्ट क्वेश्चन विचारू शकतो फ्रेंड्स. तर आपण कलम 3मध्ये कलम 3 पाहू. आपण कलम 1 आणि 2 पाहिल्यात, तर कलम 3मध्ये अशी तरतूद करण्यात आलेली की संसदेला पुढील अधिकार. आता त्या कलम 2मध्ये संसदेला दोन अधिकार देण्यात आले होते फ्रेंड्स. काय? राज्याची नवीन राज्य निर्माण करणे आणि राज्याच्या सीमा वगैरे हे ठरवून घेणे. तर कलम 3मध्ये काय दिले फ्रेंड्स? तर राज्यांची निर्मिती. आता राज्यांची निर्मिती पण ती कशी करता येईल? तर संसदेला पुढील अधिकार देण्यात आले, कोणत्याही राज्यातून नवीन राज्य निर्माण करणे. तसेच आता नवीन राज्य तर निर्माण करायचं आहे, पण त्याच्यासोबत आणखी काय काय, कोणते क्षेत्र कमी करायचे, काय वाढवत, तर राज्यांचे क्षेत्र वाढवता येईल, राज्यांचे क्षेत्र फ्रेंड्स वाढवता येईल, इन्क्रीज करता येईल. त्याच्यानंतर राज्याचे क्षेत्र घटवता पण येईल, डिक्रीज पण करता येईल आणि ज्या राज्यांच्या सीमा आहेत त्यांच्यामध्ये बदल पण करता येईल. हे संसदेला अधिकार देण्यात आलेले फ्रेंड्स. तुम्हाला डायरेक्ट असे आयोग 4 पॉईंट देऊ शकतो आणि हे अधिकार कोणाला देण्यात आला आहे असं विचारू शकतो. राज्याच्या नावामध्ये बदल पण करायचा अधिकार कोणाला आहे फ्रेंड्स? संसदेला आहे. तर हे अधिकार आहेत संसदेला, पण ते कायदा करताना काही अटी पण आहेत, ते अटी पण पाहू आपण. तर त्या अटी अशा आहेत की विधेयक राष्ट्रपतीच्या पूर्वसंमतीनेच मांडणे, तुम्हाला मी आताच बोललो. त्याच्यानंतर आपल्याला आधी राष्ट्रपतीची परमिशन, परवानगी घ्यावं लागते फ्रेंड्स. हा मी हा विधेयक मांडत आहोत, आमच्या राज्याचं नाव वगैरे बदलायचं आहे असं, तर ते सगळे तर सभागृहात मांडण्यापूर्वी राष्ट्रपतींनी ती राज्यांच्या विधिमंडळाकडे पाठवते. पण राज्याच्या विधिमंडळाकडे का पाठवते फ्रेंड्स? त्यांचे विचार वगैरे, त्यांचे मतभेद दूर करण्यासाठी. पण असं नाही की ते जे राज्याचे विधिमंडळ आहे त्यांना ते मान्य असेलच नसेलच, तर ते तसं नाही. तर राज्य विधिमंडळ होकार देऊ शकतो किंवा नकार पण देऊ शकतो आणि कोणता पण निर्णय घेऊ शकतो, पण ते निर्णय राष्ट्रपतीवर बंधनकारक राहणार आहेत फ्रेंड्स.
तर आपण राज्यांच्या नावामध्ये काही बदल केले तर ते पण पाहू, कोणते राज्य कधी त्यांच्या नावामध्ये बदल केले. तर तुम्हाला आयोग डायरेक्ट ह्याच्यावर पण क्वेश्चन विचारू शकतो. तर सर्वप्रथम 1950मध्ये जे संयुक्त प्रांत होता, तर त्या संयुक्त प्रांतमधून उत्तर प्रदेश असे नाव करण्यात आले फ्रेंड्स. त्याच्यानंतर 1961मध्ये मद्रासमधून मद्रास नंतर तमिळनाडू असे नाव करण्यात आले फ्रेंड्स. आणि 1973मध्ये म्हैसूरमधून कर्नाटक आणि 1973मध्ये लाकादीव, मिनिकॉय, अमीन दिवी ह्याच्यातून फ्रेंड्स लक्षद्वीप. तर तुम्हाला कसे नोट्स वाटतात फ्रेंड्स आणि तुम्हाला समजते की टीचिंग वगैरे, तुम्ही सगळे कमेंट करून सांगा, म्हणजे मला पण पुढच्या वेळेस काही ह्याच्यात सुधारणा करता येईल फ्रेंड्स. तर 1992मध्ये जी आपली दिल्ली सध्या भारत देशाची राजधानी, ती 1992मध्ये दिल्लीमधून दिल्ली राष्ट्रीय राजधानी क्षेत्र असे घोषित करण्यात आले. त्यानंतर 2006मध्ये उत्तराचन त्यातून उत्तराखंड आणि 2006मध्ये पॉंडिचेरीचे पुदुचेरी, त्याच्यानंतर 2011चे ओरिसामधून ओडिसा. तुम्हाला फ्रेंड्स इथे आयोग डिस्टर्ब करू शकतो. तुम्ही हे शब्द बघा बरं का, हे उत्तराचलमधून उत्तराखंड. तुम्हाला आयोग असं विचारू शकतो, उत्तराखंडमधून उत्तराचल नाही. तुम्हाला आयोग असं विचारू शकतो, ओडिसामधून ओरिसा नाही, ओरिसामधून ओडिसा. कधी ते 2011मध्ये. तर तुम्हाला हे कन्सेप्टने लेक्चर असं केअरफुली बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या कन्सेप्ट वगैरे क्लिअर राहील फ्रेंड्स. तर केंद्रशासित प्रदेशांच्या बाबतीत असे बिल विधिमंडळाकडे पाठवण्याची गरज नाही. बघा, केंद्र आपण राज्यासाठी कशी तरतूद केली होती की आधी तो राष्ट्रपतींच्या पूर्वसंमतीने मांडणे आणि तो राज्याच्या विधिमंडळात पाठवणे. पण केंद्रशासित प्रदेशाबद्दल तसं काही नाही. ते केंद्रामध्ये त्याच्याबद्दल म्हणजे तो केंद्र राष्ट्रपतीच त्यांचा हे असतो फ्रेंड्स मेन. तर तिथं काय बदल करणार? तर फ्रेंड्स, हा वाक्य खूप गाजलेलं आहे बघा. हा वाक्य कसा गाजला आहे फ्रेंड्स? कारण आयोगाने झालं गाजवलं, कारण ह्या वेळेस ह्या एकाच वाक्यावर फ्रेंड्स खूप वेळेस क्वेश्चन विचारले. तर तुम्हाला इथं ही संकल्पना मी क्लिअर करून देतो फ्रेंड्स. भारत हा भंजक राज्यांचा अभंजक संघ आहे. म्हणजे भारताचे फ्रेंड्स जे राज्य आहेत ते राज्य डिस्ट्रीब्युट आहे फ्रेंड्स, पण राज्य हा भारत जो संघ आहे, संघराज्य, तो एकच आहे फ्रेंड्स, तो एकच आहे. म्हणजे भारत हा भंजक राज्यांचा अभंजक संघ आहे. म्हणजे हे राज्य काय friends? Union of distribute states. पण हे इनडिस्ट्रीब्यूट काय आहे फ्रेंड्स? हा संघराज्य आहे. आणि USA कसं आहे फ्रेंड्स? USA हा अभंजक राज्यांचा अभंजक स्टेट, म्हणजे तो डिस्ट्रीब्यूट नाही friends. This an indestructible union of indestructible state, म्हणजे त्यांचे डिस्ट्रीब्यूट स्टेट पण नाही आणि त्यांचं संघराज्य पण डिस्ट्रीब्यूट नाही फ्रेंड्स. तर आयोगाने ह्याच्यावर क्वेश्चन खूप वेळ विचारले, तुम्ही ते लक्षात ठेवायला पाहिजे. आता आर्टिकल 4मध्ये पाहू फ्रेंड्स आपण काय तरतूद करण्यात आली. तर कलम 4मध्ये कलम 2 आणि कलम 3मध्ये दिलेल्या अधिकारांचा वापर करून घटनेमधील फक्त परिशिष्ट 1 आणि 4, बघा फ्रेंड्स काय दिलं, फक्त परिशिष्ट 1 आणि 4 कोणते कलम, घटनेतील कलम 2 आणि 3मध्ये दिलेल्या अधिकारानुसार वापर करून परिशिष्ट 1 आणि 4मध्ये बदल होत असेल तर, बदल जर होत असेल तर फ्रेंड्स त्याच्यासाठी काय करावं लागते, 368मधील घटना दुरुस्ती करण्याची गरज नाही, त्याच्यामुळं घटना दुरुस्ती करायची गरज ठरत नाही फ्रेंड्स. तर कलम 3नुसार काय तरतूद देण्यात येते ते पाहू आपण. तर कलम 3नुसार राज्याचे जे क्षेत्र आहेत ते कमी करण्याचा संसदेच्या अधिकारामध्ये जर भारतीय क्षेत्र दुसऱ्या देशाला देण्याचा अधिकारही आहे तर त्याचा पण समावेश होता का, असा प्रश्न निर्माण झाला. तर तर असा प्रश्न निर्माण झाला तर त्याचं सोल्युशन पाहू आपण काय देण्यात आला. तर सन 1960मध्ये राष्ट्रपतीने ही बाब सर्वोच्च न्यायालयाकडे संदर्भात केल्यावर ह्या प्रश्नाचे परीक्षण करण्यात आले फ्रेंड्स. पण पश्चिम बंगालमधील जे बेरुबारी युनियन खटला होता, हे क्षेत्र पाकिस्तानला देण्याचा केंद्र सरकारच्या निर्णयाविरुद्ध आंदोलन झाले, वाद निर्माण झाला. पण त्यावेळेस बघा किती वाद निर्माण झाला का की पश्चिम बंगालमधील जे बेरुबारी युनियन हे क्षेत्र होते ते क्षेत्र पाकिस्तानला देण्याची मागणी चालू होती. तर कलम 3 अंतर्गत ही तरतूद आहे की जे राज्यांचे क्षेत्र आहेत कमी करण्याचा आणि कमी करण्याच्या अधिकारामध्ये जे भारतीय क्षेत्र आहेत ते दुसऱ्या देशाला देण्याचा पण अधिकारचा समावेश नाही, असे मत कोणी दिले? सर्वोच्च न्यायालयाने दिले. पण त्यामुळे कलम 368नुसार घटना दुरुस्ती करूनच जे भारतीय क्षेत्र आहेत आपल्या दुसऱ्या देशाला देता येऊ शकते, असे सर्वोच्च न्यायालयाने तरतूद त्यावेळेस म्हणजे त्यांचा निकाल दिला फ्रेंड्स. तर त्यावेळी जे बेरुबारी क्षेत्र होतं ते पाकिस्तानला देण्यासाठी, बघा आता तुम्हाला आयोग इथं डायरेक्ट विचारू शकतो, जे बेरुबारी क्षेत्र होतं ते बेरुबारी क्षेत्र आपल्याला पाकिस्तानला देण्यासाठी कोणती घटना दुरुस्ती करण्यात आली आणि ती कधी? तर नवी घटना दुरुस्ती 1960मध्ये तर ती संमत करण्यात आली फ्रेंड्स. कोणता? बेरुबारी क्षेत्र पाकिस्तानला देण्यासाठी. त्याच्यानंतर मात्र जे सीमेबाबत आपले वादविवाद आहेत ते वादविवाद सोडवण्यासाठी घटना दुरुस्ती करण्याची गरज नाही असा निकाल 1969मध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिला. पण यामध्ये जे भारतीय क्षेत्र होते ते क्षेत्र दुसऱ्याला देण्याचा मुद्दा नसल्याने हे कार्यकारी विभागाच्या कृतीने होऊ शकते असं पण त्यावेळेस नमूद करण्यात आलं फ्रेंड्स. तर संस्थानिकाचे विलीन आपण कसे करण्यात आलो केले, तर त्या संस्थानाचे आपण कसे विलीनीकरण केले ते पाहू फ्रेंड्स. तर स्वातंत्र्य मिळाले त्यावेळेस भारतात दोन प्रकारचे राजकीय घटक होते. कोणकोणते? तर ब्रिटिश प्रांत आणि जे भारताचे संस्थाने होते ते. तर 1947मध्ये जे भारताचे स्वातंत्र्याच्या कायद्याने जे भारताचे भौगोलिक सीमांतील प्रदेश आहेत ते 552 संस्थानांपैकी हे 549च संस्थाने भारतात विलीन झाली फ्रेंड्स. पण जे तीन संस्थाने होती कोणकोणची? जम्मू काश्मीर आणि जुनागड आणि हैदराबाद हे तीन संस्थांनी खूप त्यांच्यावर हे संस्थांवर त्यावेळेस खूप असा दबाव होता. तर त्यावेळेस विलीन करण्यास हे नकार दिलं फ्रेंड्स. पण नकार केलं दिलं, पण आपल्याला भारताला एक संघराज्य बनवायचं होतं, तर त्यासाठी आपण काही कारवाई वगैरे ते केल्या, पुढे पाहू आपण. तर मात्र भविष्यात जम्मू आणि काश्मीर कराराने आणि जुनागड हे सार्वमताने आपण काय केलं? भारतात विलीन केलं. पण जे हैदराबाद होतं, हैदराबाद मुक्ती मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कधी? 17 सप्टेंबर. त्यावेळेस हे हैदराबाद पोलीस कारवाईने आपण भारतात विलीन करण्यात आलं फ्रेंड्स. त्यावेळेस आपले प्रांताचे अध्यक्ष कोण होते? सरदार वल्लभभाई पटेल त्यावेळेस आपल्या प्रांताचे अध्यक्ष होते फ्रेंड्स. तर 26 ऑक्टोबर 1947ला आपण काय केलं? जम्मू काश्मीर निर्माण केलं फ्रेंड्स. म्हणजे त्यात आपण संस्थानात विलीन केले, संस्थानातून आपल्या भारत देशात विलीन केले. आणि 21 फेब्रुवारी 1948ला जुनागड आणि 17 सप्टेंबर 1948 मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, तुम्हाला आताच मालूम आहे, हैदराबाद हे विलीन करण्यात आले.
त्याच्यानंतर आपण 1950मध्ये जे राज्यघटनेचे भारतीय संघात जे चार प्रकारचे वर्गीकरण केले ते कसं फ्रेंड्स, भाग 1, भाग बी, भाग सी आणि भाग डी, यात 29 राज्य होते सगळे. तर <clears throat> आपण ते कसे तरतूद करण्यात आली होती फ्रेंड्स त्यावेळेस? तर परिशिष्ट 1मध्ये आपण हे मी तुम्हाला आताच म्हटलो भाग ए, बी, सी, डी. तर एमध्ये आपण हे जे स्टेट होते कोणचे, गव्हर्नरची जी राज्य होती 9, ते आपण भाग एमध्ये ठेवलं. त्याच्यानंतर भाग बीमध्ये जे राज्यांची राज्य होती 9 राज्यांचे राज्य. नंतर सीमध्ये जे चीफ कमिशनरचे राज्य होती 10 आणि जे डीमध्ये आपण कोणत्या ह्याला डिवाइड केलं तर अंदमान आणि निकोबार हे जो एक आहे त्यात हे ह्या स्टेटला आपण असे डिवाइड केलं होतं फ्रेंड्स चार भागामध्ये. तर राज्य पुनर्रचना आणि त्याच्या संबंधित आयोग, ह्याच्यावर आयोगाने खूप वेळेस क्वेश्चन विचारले फ्रेंड्स. तर हे खूप इम्पॉर्टंट आहे बघा, लक्षात देऊन ऐका ह्याच्यात. तर तुम्ही काय करा, ह्याचा अहवाल कधी प्रसिद्ध झाला आणि काय ते लिहून ठेवा, कारण आयोग तुम्हाला डायरेक्ट ह्याच्यावर क्वेश्चन विचारू शकतो. तर दार आयोग कधी? 17 जून 1948मध्ये. आपल्याला पुढे डिटेलमध्ये पाहायचं, हे फक्त आपण पार्श्वभूमी पाहतो. तर दार आयोग 17 जून 1948मध्ये कधी हे राज्य पुनर्रचनेसंबंधित आयोग येते. त्याच्यानंतर JVP समिती, JVP समिती कोण कोण फ्रेंड्स? जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल आणि तर हे समिती कधी डिसेंबर 1948ला स्थापित करण्यात आली आणि राज्य पुनर्रचना आयोग डिसेंबर 1953मध्ये. तर हे इम्पॉर्टंट आहे, तुम्ही ते फोकस नाही करा फ्रेंड्स. तर SK धर आयोग, जो SK धर आयोग आहे फ्रेंड्स, तो कधी स्थापित करण्यात आला आणि त्याचा अहवाल, त्यांची शिफारशी वगैरे पाहू आपण. ह्याच्यावर डायरेक्ट आयोग क्वेश्चन विचारू शकतो फ्रेंड्स. तर हे SK धर आयोग आहे तो जून 1948ला स्थापित करण्यात आला आणि या आयोगाची शिफारस काय होती? तर या आयोगांच्या शिफारशीवर डायरेक्ट आयोगाने क्वेश्चन विचारले फ्रेंड्स, तर तुम्ही ते कॉन्सन्ट्रेट करा. तर राज्य पुनर्रचनेसाठी प्रशासकीय सोय हा निकष नाही ठेवला, हा निकष ठेवला त्यांनी. कोणता? राज्य पुनर्रचनेसाठी प्रशासकीय सोय, भाषा किंवा संस्कृती हा निकष नाही. आता तुम्हाला इथं पण आयोग विचारू शकतो की SK धर आयोगमध्ये भाषा आणि संस्कृती हा निकष ठेवला नाही फ्रेंड्स, तर प्रशासकीय सोय हा निकष ठेवला त्याने, भाषा आणि संस्कृती ह्याच्याबद्दल नाही. तर भाषेच्या आधारावर आंध्र प्रदेश निर्मितीला सहमती दिली त्यावेळेस, आंध्र प्रदेश राज्याला त्यावेळेस सहमती दिली, हे पण लक्षात ठेवा तुम्ही, ती एक्सेप्शनमध्ये. तर JVP समिती, JVP समिती कधी तरतूद करण्यात आली फ्रेंड्स? तर 1949मध्ये JVP समिती तरतूद करण्यात आली. तर त्या JVP समितीचे कोण कोण सदस्य होते? जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल आणि पट्टाभी सीतारामय्या. तर आयोगाच्या शिफारस काय होत्या फ्रेंड्स JVP समितीबद्दल? तर भाषिक आधारावरती राज्यांच्या निर्मितीस विरोध केला फ्रेंड्स. म्हणजे असे भाषेत जर प्रत्येक राज्य जर भाषेने जर निर्माण झाले तर त्यात असं फ्रेंड्स त्यांच्याबद्दल गैरसमज असं हे होऊ शकतो फ्रेंड्स, कारण ते प्रत्येक स्वतःचीच भाषेला मग पुढं असं विरोध करतील. तर आंध्र प्रदेश राज्याचं असं झालं की 1953मध्ये ह्या आंध्र प्रदेश राज्याची निर्मिती झाली कशाच्या भाषेच्या आधारावरच केली फ्रेंड्स, ते एक्सेप्शनमध्ये होता. तर त्यावेळेस काय झालं होतं, जे आपण त्याची पार्श्वभूमी पाहू फ्रेंड्स, जे पोट्टी श्रीरामुलू होता त्यांनी उपोषण केलं फ्रेंड्स. किती दिवस उपोषण केला, त्यांचा मृत्यू झाला इथं उपोषणादरम्यान. तर 58व्या दिवशी, 58 दिवस त्यांनी उपोषण केलं होतं फ्रेंड्स. तर 58व्या दिवशी त्यांचा मृत्यू झाला आणि 19 ऑक्टोबर ते 15 डिसेंबर 1952पर्यंत.
तर राज्य पुनर्रचना आयोग, त्याच्यानंतर हे फजल आयोग, हे याला पण फजल अली आयोग असं पण म्हणतो फ्रेंड्स. तर हे अति इम्पॉर्टंट आहे. तर हा आयोग 1953मध्ये स्थापित करण्यात आला आणि या आयोगाचे सदस्य कोण होते? फजल अली ह्या आयोगाचे अध्यक्ष होते आणि के. एम. पन्नीकर हे सदस्य आणि हृदयनाथ कुंजरू हे पण त्याचे सदस्य होते फ्रेंड्स. तुम्हाला या सदस्यांवर डायरेक्ट आयोग क्वेश्चन विचारतो. तर याला आपण पाक आयोग पण म्हणू शकतो आणि फजल अली आयोग पण म्हणू शकतो. तर या फ्रेंड्स, फजल अली आयोगाचे शिफारशी काय होते ते आपण पाहू. ह्याच्यावर डायरेक्ट आयोग क्वेश्चन विचारू शकतो. तर भाषेच्या आधारावर जी राज्यांना परवानगी, भाषेच्या आधारावर ती राज्यांना परवानगी, पण मात्र एक राज्य एक भाषा हा तत्व नाकारले फ्रेंड्स. आता ह्याने फजल अली आयोगाने भाषेच्या आधारावर तर राज्यांची तरतूद करण्यात आली, मान्यता देण्यात आली त्यांना, पण मात्र एक राज्य एक भाषा नसायला पाहिजे, अनेक भाषा मिळून एक राज्य असायला पाहिजे फ्रेंड्स. आणि 16 राज्य व 3 केंद्रशासित प्रदेश असावेत असा त्यांनी शिफारस दिली. आणि आयोगाने प्रत्यक्षात 14 राज्य आणि 6 केंद्रशासित प्रदेश असेल अशी त्यांनी आयोगाने प्रत्यक्ष शिफारस दिली. तर राज्यांची पुनर्रचना करताना, आता राज्यांची पुनर्रचना करताना भारताच्या एकतेला प्राथमिक महत्त्व दिले पाहिजे असे आयोगाने म्हटले फ्रेंड्स. तर प्रमुख घटक कोणकोणते त्यात? तर देशाची एकता व सुरक्षा टिकून ठेवणे, भाषिक व सांस्कृतिक एकी जपणे आणि वित्तीय, आर्थिक व प्रशासकीय मुद्दे आणि संपूर्ण देशातील जनतेच्या कल्याणाचे नियोजन करणे ह्या आयोगाचे काय प्रमुख घटक होते फ्रेंड्स. तर आपण काही घटक राज्य आणि ते कधी त्यांची घटना दुरुस्ती होती, कधी पारित झाली, तर ते पाहू आपण. तर सातवी घटना दुरुस्ती 1956मध्ये काही घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेश कोणकोणते त्यांची आपण तरतूद केली फ्रेंड्स स्थापन, तर ते पाहू आपण. तर आंध्र प्रदेश, आसाम, बिहार, बॉम्बे आणि जम्मू काश्मीर, केरळ आणि मध्य प्रदेश. त्याच्यानंतर म्हैसूर, ओरिसा, पंजाब, राजस्थान, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि मद्रास. आणि 6 केंद्रशासित प्रदेश त्यावेळेस फ्रेंड्स स्थापित करण्यात आले. कोणकोणते? अंदमान व निकोबार बेटे, लॅकाद्वीप, मिनिकॉय, अमिनदिवी, दिल्ली, हिमाचल प्रदेश, त्रिपुरा आणि मणिपूर. तर त्याच्यानंतर 1956 नंतरचे काही बदल करण्यात आले फ्रेंड्स, तर ते आपण पाहू. तर त्यावेळेस महाराष्ट्र हा द्विभाषिक राज्य होता, कोणता? मराठी आणि गुजराती. तर 1956 नंतर 1960ला महाराष्ट्रामधून गुजरात डिवाईड करण्यात आला फ्रेंड्स. नंतर 1961मध्ये पोर्तुगीजांकडून दादरा नगर व हवेली आणि त्याच्यासाठी दहावी घटना दुरुस्ती केली फ्रेंड्स 1961मध्ये आणि ह्याला युनिटरी टेरिटरीज, केंद्रशासित प्रदेश म्हणून दर्जा देण्यात आला. त्यानंतर 1962मध्ये पोर्तुगीजांकडून गोवा, दीव आणि दमन हे घेण्यात आले आणि 12वी घटना दुरुस्ती 1962मध्ये ह्याला पण केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला फ्रेंड्स. त्याच्यानंतर 1962मध्ये फ्रेंचांकडून पॉंडिचेरी घेतली. त्यावेळेस 14वी घटना दुरुस्ती 1962मध्ये आणि त्याला पण आपण युनिटरी टेरिटरीज, केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा दिला. त्याच्यानंतर 1963मध्ये आसाममधून नागालँड, त्याच्यानंतर 1966मध्ये पंजाबमधून हरियाणा व चंदीगड आणि चंदीगडला आपण काय फ्रेंड्स केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा दिला. त्याच्यानंतर 1970मध्ये हिमाचल प्रदेश हे राज्य, त्याच्या हिमाचल प्रदेश हे युनिटरी टेरिटरीजमधून आपण राज्य स्थापन केले 1970मध्ये. त्याच्यानंतर 1972मध्ये फ्रेंड्स MTM, तुम्ही अशा MTM लक्षात ठेवा, मणिपूर, त्रिपुरा, मेघालय हे राज्य आणि मणिपूर त्रिपुरा हे मणिपूर त्रिपुरामधून हे राज्य निर्माण करण्यात आले आणि मेघालय आसामचा उपभाग हे राज्य म्हणून त्यावेळेस स्थापित करण्यात आलं फ्रेंड्स. त्याच्यानंतर 1975मध्ये हे सिक्कीम राज्य स्थापित करण्यात आले आणि 35वी घटना दुरुस्ती 1974ला हे सहयोगी राज्य करण्यात आले फ्रेंड्स. त्याच्यानंतर सिक्कीम बघा आधी कसा होता, सिक्कीमला आधी आपण 35वी घटना दुरुस्ती 1974ला सहयोगी राज्य बनवले. पण ज्यावेळेस आपण 36वी घटना दुरुस्ती केली कधी 1975ला, त्यावेळेस त्याला संपूर्ण राज्याचाच दर्जा देण्यात आला. त्याच्यानंतर 1986मध्ये मिझोरम व अरुणाचल प्रदेश, 1947 87मध्ये गोवा युनायटेड टेरिटरीमधून आपण राज्य स्थापन करण्यात आले आणि 2000मध्ये CUJ असे लक्षात ठेवा, मध्य प्रदेशमधून छत्तीसगड, उत्तर प्रदेशमधून उत्तरांचल आणि बिहारमधून झारखंड. तरी CUJ तुम्ही असं लक्षात ठेवा, छत्तीसगड, उत्तरांचल आणि झारखंड CUJ. त्याच्यानंतर 2014मध्ये आंध्र प्रदेशमधून तेलंगणा राज्याची निर्माण झाली आणि ही भाषिक तत्वावर हा राज्य निर्माण झाला फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, अतिशय खूप किचकट टॉपिक आहे हा आणि तुम्ही लक्षात ठेवा कोणता राज्य कधी स्थापन झाला आणि त्यांचे स्थापनेबद्दल, राज्य पुनर्रचनेबद्दल कोणकोणते आयोग स्थापन केले. तर तुम्ही फ्रेंड्स, हा अतिशय इम्पॉर्टंट लेक्चर आहे, तुम्ही हा सगळे नोट्स वगैरे रीड करा आणि तुमच्या मित्राला पण शेअर करा. तर धन्यवाद फ्रेंड्स.